तर मित्रांनो, इकडे सुरुवातीच्या जाळ्यांमध्ये काही पोपट मिळालेत आणि तिकडे बघा एक गाबा पापलेट गाबा आणि 2-3 बुगडीची केळी ठेवलेली आहेत. आणि बघा इथे या साईडला सुरमई आपल्याला थोडेफार कॅच झालेत. तर मित्रांनो, आपल्याला एवढ्या सुरमई भेटलेल्या आहेत आणि पहिल्या जाळ्यांवरती 4, नंतर ही एक मोठी, त्यानंतर हा बघा बिग साईजचा एक पोपट, तिकडे एक थोडासा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण खूप खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत आणि बघा माझ्या मागे जाळी मारण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, सुरुवात करतोय आजच्या व्हिडिओला आणि 2-3 दिवस जबरदस्त सपोर्ट आहे मित्रांनो तुमचा आणि मासे पण जसे मिळत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळत आहेत. मोरी मासा बघायला मिळतोय, पोपट मासा बघायला मिळतोय, त्यानंतर तुम्हाला मोडूसा मासा बघायला मिळतोय, सुरमई बघायला मिळत आहेत. तर त्यामुळे तुमचा पण सपोर्ट चांगला आहे, चांगले लाईक्स आहेत, चांगले कमेंट आहेत, सबस्क्रायबर झपाट्याने वाढत आहेत. तर खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि व्हिडिओला चालू करतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक्सप्लोरच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण धमाल होणार आहे आणि कमाल होणार आहे मित्रांनो, कारण आज पण आपण आलो आहे डीप सीमध्ये खरोखरच. आणि कसं सांगू तुम्हाला, 2-3 दिवस जरा खूप चांगलं वाटतंय कारण तुमचा सपोर्ट आहे मित्रांनो. तर सपोर्ट असाच कायम राहू द्या चॅनल चालू असेपर्यंत. तर चला लगेच जास्त वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आमची अर्धी जाळी मारून झालेली आहेत आणि हा बघा हा मधला बावटा आहे आमचा, अजून काळोख पडायला बाकी आहे. बघा सूर्य कुठे दिसत नाही, आजूबाजूला एखाद दुसरी बोट आहे, तिकडे एक बोट आहे, इकडे एक बोट आहे. वातावरण खूप शांत आहे मित्रांनो आजचं. बघा आज असं काय वेगळं नाही आहे, रोज आपण सिनेमॅटिक वातावरण असतं समुद्रामध्ये. आणि एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे जे व्हाईट कलरमध्ये बघताय ना, हे जेलीफिशचाच एक प्रकार आहे. हा बाबा, त्याला काय म्हणतात? डॉलर, जरम, जरम म्हणतात, डॉलर पण म्हणतात ना, जरम डॉलर म्हणजे तो असा डॉलरसारखा असतो आणि पाण्यामध्ये जेव्हा जाळ्यामध्ये येतो ना तेव्हा तो लकलकत असा येतो, म्हणजे त्याला माझ्या मते पाऱ्या टाईपमध्ये असा थोडासा लकलकतो. तर मागे बघा भुरकत लावलेली आहे आणि हे बघा आज बावटे पण चेंज केलेत, नवीन 2 बावटे लावलेत मस्तपैकी, बावटे म्हणजे झेंडे. तर चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजून 38 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा अजून जाळी मारण्याचं काम चालू आहे. पप्पा इथे आसार मारतायत, मुन्ना शिवा मारतोय आणि लाईटी पण पेटवलेल्या आहेत मित्रांनो बोटीवरच्या, कारण थोडा लेट झाला आज. आणि हे बघा काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर चला हे बघा सिग्नल लाईट आता ब्लिंक वगैरे करायला लागलेत दोन्ही पण, बघा व्यवस्थित दिसत आहेत. आणि इथे एक बोटवाला आहे बघा, लाईट दिसते तुम्हाला बोटावरती. आणि हा बघा इथे एक आहे.
आणि बघा इथे कोणती तरी जाळी दिसते, रेड लाईट. ठीक आहे, तर अशी म्हणजे आहेत आजूबाजूला पण बोटी आहेत. बघूया आज आपलं लक आजमावूया, काय काय मिळतं आपल्याला ते पाहूया. मित्रांनो फायनली हाताळा वगैरे लावून झालेला आहे बघा. आणि ही बघा रस्ती सोडली बाप्पानी पाण्यामध्ये. आणि चला आता थोडा वेळ ते आराम असेल मस्तपैकी, आणि त्यानंतर मग जेवण, नंतर मग मस्तपैकी झोपायचं. तर मित्रांनो फायनली 6:45 झालेले आहेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे. तर आज जेवणामध्ये काय बघा, आज आमलेट आहे, चपाती आहे, पप्पांना भाजी, कसली भाजी पप्पा, फरसबी आणि भात. चला जास्त वेळ काढूया नको, जेवूया मस्तपैकी. सगळेजण जेवायला या. आमलेट पाव, आमलेट ब्रेड, सॉरी आमलेट आणि चपाती खायला या. चला तर मित्रांनो रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आम्ही आता जाळी ओढायला घेतोय. याचं कारण की थोडा वेळ थांबणार होतो 15-20 मिनटं, पण वारा थोडासा बदलतोय. जर तडच्या दिशेने वारा लागला ना तर जाळ्यांवरती बोट टाकत राहतो, म्हणून थोडासा लवकर घेतोय ओढायला. चला जाळी ओढायला घेऊया आणि बघूया आता काय काय आपल्या जाळ्यामध्ये मिळतंय. तर मित्रांनो आमची फायनली अर्धी जाळी ओढून झालीत. मध्ये थांबलो नाही कारण बुगडीचा मासा जाम आहे आज, बुगडीचा खेळ जाम आहे आणि आम्ही वाटून वाटून अक्षरशः तर मुन्नाने बाहेर टाकून दिलं, कारण त्याला व्हॅल्युएशन नाही आहे, किंमत नाही आहे.
मोडवणी ना लाकडा
मग या हिशोबाने बुगडी आम्ही घेत नाही आहोत आज.
पडले तर पडली.
आणि आतापर्यंत काय काय मिळालं हे तुम्हाला एकदा दाखवतो. तर मित्रांनो इकडे सुरुवातीच्या जाळ्यांमध्ये काही पोपट मिळालेत आणि तिकडे बघा एक गाबा पापलेट, गाबा आणि 2-3 बुगडीची केळी ठेवलेली आहेत. आणि बघा इथे या साईडला सुरमई आपल्याला थोडेफार कॅच झालेत. तर चला आता पुढे पुढे जे काय होईल ना ते तुम्हाला दाखवेनच नक्कीच. तर 2 मिनिटासाठी आमचा आराम होता फक्त. तर हे बघा अर्धी जाळी ओढून झालेली आहे आमची, पहिला बावटा आला आहे. आणि वारा पण मित्रांनो थोडा पूर्वेकडून लागतोय, म्हणजे समुद्र किनाऱ्याकडून समुद्राकडे लागतोय, त्याच्यामुळे बोट जाळ्यांवरती पडते. तर जास्त वेळ थांबता येणार नाही, तरी पण मी मध्ये वेळात वेळ काढून थांबलो आहे आणि व्हिडिओ करतो आहे. चला आणि हा बघा मध्ये मध्ये ना मित्रांनो पाऊस लागतोय आणि संपूर्ण ना बोट ओली करून टाकली. मग अशी 10 वाजता आम्ही जवळपास हो 10 वाजता पाऊस आला जाम जोरात, मग उठून बसलो होतो आणि 11 वाजता जाळी ओढायला घेतली होती. चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया, जास्त वेळ घेऊया नको. चला तर मित्रांनो फायनली सगळी जाळी ओढून झालीत. आज खूप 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 म्हणजे प्रमाणाच्या बाहेर उशीर झाला. याचं कारण मित्रांनो सांगतो. सुरुवातीला जेव्हा आम्ही समुद्रात आलो ना अजिबात वारा नव्हता, तुम्हाला दाखवलं एकदम समुद्र शांत आणि शांत आणि शांत होता. पण आता जेव्हा पहिला बावटा जेव्हा आला म्हणजे अर्धी जाळी ओढून झाली, त्यानंतर आत्तापर्यंत मित्रांनो वारा लागतोय आणि एवढा वारा लागतोय ना, मगाशी बॅलन्स जाळी ओढताना बॅलन्स पण होत नव्हता व्यवस्थित आणि त्याच्यामुळे मध्ये मध्ये थांबणं शक्यच मला झालं नाही. कारण मध्ये मध्ये मी तुम्हाला रेग्युलर व्हिडिओमध्ये दाखवत असतो की आपल्याला मध्ये काय मिळालं आहे, काय मिळालं आहे, हा मासा आला आहे, तो मासा आला आहे, पण या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य झालं नाही. तर या गोष्टीवरून मित्रांनो एक गोष्ट शिकायला मिळाली, समुद्राला कधीच कमी समजू नये. कधीतरी शांत होईल, कधीतरी वारा करेल, कधीतरी तुफानी वातावरण करेल, कधी काही करू शकतं मित्रांनो. आता आजूबाजूला बघितलं ना मग हे बघा, तर विजा पण चमकतायत, विजा चमकतायत, ढगांचा आवाज येतोय, थोडंसं पावसाळी वातावरण आहे. मगाशी 10 वाजताच पाऊस आला, हा बघा. तर असंच वातावरण मित्रांनो चालू आहे कंटिन्युअसली, काय समजत नाही आहे. आणि झोपण्याचे मगाशी तर वांदेच केले बेकार. म्हणजे 10 वाजता आम्ही झोपण्यासाठी झोपलो होतो, गाढ झोपत होतो आणि एवढा मोठा पाऊस आला की संपूर्ण बोट भिजून टाकली. आता जाताना का झोप मिळणार नाही. ठीक आहे, जास्त वेळ घेत नाही आहे, थोडा छोटा झाला आहे व्हिडिओ आणि एकदा मासे दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला एवढ्या सुरमई भेटलेल्या आहेत आणि पहिल्या दाणावरती 4, नंतर ही एक मोठी, त्यानंतर हा बघा बिग साईजचा एक पोपट, तिकडे एक थोडासा छोटासा पोपट आणि थोड्याशा बुगड्या भेटलेल्या आहेत मित्रांनो. तर हा सगळा आजचा आपला रिपोर्ट आहे आणि हाताला तर जाम फोड आलेत आमच्या. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्याने सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन अशाच मासेमारीचे व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.